D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नवापूर तालुक्यातील कन्हाळा बालहाट गावाच्या परिसरात शेतात बिबट्याचे शेतकऱ्यांना रात्री दर्शन होत आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी प्रचंड बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहे. शिवाय याबाबत वन विभागाला कळविले असता वन विभागाला याचे कुठलेही गांभीर्य नसल्याचे दिसते. त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे. दशरथ गावित, हिरालाल गावित आपल्या शेतात रात्रीच्या वेळी कांद्याच्या पिकाला पाणी भरण्यासाठी गेले असता मादी बिबटसह दोन बछड्यांचा वावर दिसून आला. याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक प्राणी वन्यजीव धनंजय पवार यांना कळविले असता त्यांनी चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी, अनिल वळवी, रामदास पावरा, संजय बडगुजर, अनिल पावरा, अमोल जालू गावित, अमोल दासू गावित, वन अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी पाठविले. यावेळी वन विभागाचे कर्मचारी ग्रामस्थांनी सदर परिसर रात्री पिंजून काढला असता त्या ठिकाणाहून बिबट मादी व बछड्यांनी पळ काढला. मागील 15 दिवसांपासून येथील शेतकऱ्यांना बिबट्यासह दोन बछडे दिसले होते. याबाबत परिसरात चर्चा देखील होती. मात्र ग्रामस्थांनी ही केवळ अफवा असल्याचे मनावर फारसे घेतले नव्हते. मात्र याच बिबट्याने तेव्हापासून परिसरातील विविध भागात मुक्त संचार सुरू केला असल्याची चर्चा शेतकरी करीत आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकरी कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. सध्या सर्वत्र रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्याचे काम सुरू आहे. काही वेळा लाईट रात्रीची राहत असल्याने शेतकऱ्यांना रात्रीचे मका व कांदा व ऊसांना पाणी भरण्यासाठी जावे लागते. मात्र आता बिबट्याच्या धास्तीमुळे शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजुरात धास्ती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी शेतातील कामांना तुर्तास ब्रेक दिला. कन्हाळा बालहाट गावाच्या शिवारात बिबट्यांनी बछड्यांसह बस्तान बसविल्याने नागरिकांच्या मनात भीती भरली आहे. शेतशिवारातील तसेच वाड्या वस्त्यावरील पाळीव कुत्रे, कोंबड्या, शेळ्या फस्त करून बिबट्याने आपला मोर्चा आता मानवी वस्तीकडे वळविल्याने सायंकाळी 7च्या आत घरात कोंबून येण्याची वेळ बिबट्याच्या दहशतीने आली आहे. दरम्यान वन विभागाने शेतकऱ्यांशी संवाद साधून भीती दूर करण्याची मागणी होत आहे. जंगल हद्दीत पाणवठे तयार करावे. सध्या दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे जंगलातील पाणवठे आटल्यास सुरुवात झाली आहे. पाण्याच्या शोधात वन्य प्राणी मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. यासाठी वन विभागाने जागोजागी पाणवठे तयार करणे गरजेचे असल्याचे सुज्ञ नागरिकांचे मत आहे. बालहाट व कन्हाळा परिसरातील शेतात बिबट्याचे ठसे दिसून आल्याने वन विभागाने येथे पिंजरा व ट्रॅप कॅमेरे लावण्याची मागणी नवापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा हळदाणी ग्रामपंचायत सदस्य जयवंत गावित व स्थानिक ग्रामस्थ यांनी केली आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नवापूर.
आमचे काकाच्या शेतात माझे भाऊ पाणी भरायला आले आणि त्यांना थोडी असं काहीतरी दिसलं तिकडे विहिरीकडे. हां, विहिरीकडे गेले आणि ते तिथं उभे होते. त्यांनी मग ते एक भावाचा मुलगा होता, त्यांनी सांगितलं तुमच्या मागे काय आहे भो. यांनी काही बघितलं नव्हतं, पण ते मागे तुमच्या मागे काय असं सांगितल्यानंतर त्यांना बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी कन्हाळ्याला माहीत झालेली होती, तिथं बसलेले होते लोक. मग त्यांना यांनी फोन करून बोलवलं भावांनी. मग ते आले आणि दोन बिबट्याचे पिल्लू आणि एक मादी, मादी तर लांब होती, पण ते बिबट्याचे पिल्लू यांनी कमसे कम 2 तास सांभाळून ठेवला.
म्हणजे आजूबाजूला लोक थांबले होते आणि बिबट्याचे ते पिल्लं बसलेले होते. मग बिबट्याचा आवाज आला झाला, डरकाळी आली. त्याच्यानंतर ते बिबट्या फार लांब थांबलेला होता, मादी. मग ते मादी बॅटरी पाडली भावांनी, मग त्याचे डोळे चमकले. मग नंतर माहीत पडलं का तिथं ती मोठी मादी बसलेली आहे. मग पिल्लं तर पळाले. मग
बोला.
मागे बी आले होते. मग ते कोंबड्या कुत्रे असे ते धरून घेऊन गेले होते. मग ते भावांना यांना भीती वाटायची. मग ते रात्री पाणी वाळायला मग ते घाबरायचेच.
आज कन्हाळा शिवारात आम्हाला बिबट्या मादी दिसली आणि कमीत कमी 8 वाजेच्या सुमारास त्यांचं 2 पिल्लू आणि एक मादी म्हणजे इकडे कन्हाळा शिवारात वावरताना दिसली. तर तसं गावकऱ्यांनी पाहिल्याबरोबर सर्वांना कळवलं आणि स्वतः आम्ही फॉरेस्टवाल्यांना, चौधरी साहेब आणि त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांना निरोप दिला. ते स्वतः आले आणि त्यांनी स्वतः पाहिलं. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विनंती केली की पिंजरा लावण्यासाठी इथे मदत करावी, जेणेकरून लोकांना जी भीती आहे रात्री पाणी शेतात सोडायचं किंवा फिरताना कुठला त्रास नको व्हायला पाहिजे किंवा म्हणजे कोणावर काही हल्ला होऊ नये म्हणून आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आणि सदर चौधरी साहेबांनी ते उद्या किंवा परवापासून पिंजरा.